नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण संडे स्पेशल रेसिपीमध्ये एक किलोच्या प्रमाणात अगदी घरातील फ्रेश मसाले वापरून चविष्ट अशी चिकन रस्स्याची भाजी बनवली आहे, जी भाकरी भातासोबत खायला तर छान लागते, त्याचबरोबर एक विशेष मसाला यामध्ये ॲड केल्यामुळे याची चव अजूनच छान लागते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात आधी आपण सुके मसाले भाजून घेऊयात. त्यासाठी आपल्याला एका लोखंडाच्या कढईमध्ये पाव कप किसून घेतलेलं सुकं खोबरं घ्यायचं आहे. तर मंद आचेवर हे खोबरं भाजायचं, कारण खोबरं लवकर भाजलं जातं, त्यामुळे गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. हलकासा रंग बदलला की यामध्ये एक चमचा धने आणि एक चमचा तीळ टाकायचा आहे. तीळ जसं भाजलं जातं तसं ते तडतड उडायला लागतं. सतत असं ढवळत राहायचं म्हणजे आपलं एकसारखा मसाला भाजला जातो. याचवेळी यामध्ये तुम्ही तीन चार कश्मीरी लाल मिरच्या अख्ख्या किंवा देगी मिर्च टाकू शकतात, पण मी वेळेवर कश्मीरी लाल तिखट पावडर टाकणार आहे, कारण माझ्याकडे अख्खी मिरची नव्हती घरात. यामुळे या भाजीला रंग खूप छान येतो. तीळ भाजलं गेलं की ते तडतड उडतं. मग आपल्याला सगळ्यात शेवटी एक मोठा चमचा भरून खसखस ॲड करायची आहे. खसखससुद्धा जशी भाजली जाते ती तडतड उडते. हे मसाले छान खमंग भाजले गेले की एका ताटामध्ये काढायचे आणि रूम टेम्परेचरवर गार करून घ्यायचे आहे. आता आपण एक फे फ्रेश मसाला बनवणार आहोत, ज्याने या भाजीची चव खूप छान लागते. तर यामध्ये एक चमचा दगडफूल आधी टाकायचा आहे. तर दगडफूलमुळे या भाजीला चव खूप छान येते. एकदा तुम्ही ट्राय करून बघा, खूप जास्त घालू नका, एक चमचा पुरेसा आहे. त्यानंतर एक चमचा शहाजिरं, दोन मोठे मसाला वेलदोडे, एक स्टार फूल, दोन तुकडे दालचिनीचे, अर्धा तुकडा आपल्याला जावित्रीचा घ्यायचा आहे, चार हिरवे वेलदोडे, चार लवंगा, आठ ते दहा काळे मिरे घ्यायचे आहे आणि एक तमालपत्र असं वेळेवर तोडून टाकायचं, म्हणजे ते व्यवस्थित भाजलं जातं. आता हे मसाले भाजताना घाई करू नका, लो टू मीडियम फ्लेमवर हलकेसे आपल्याला दोन तीन मिनिटासाठी हे भाजून घ्यायचे आहे. यांचा रंग बदलता कामा नये किंवा करपू द्यायचे नाही आहे. काढले असे मी ताटामध्ये ते काढून घेतले आहे. आता काय करायचं, जो मसाला वेलदोडा आहे ना त्यातले फक्त दाणे घ्यायचे आहे, वरचं जे कवच आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे. पूर्णपणे गार झाले की छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व भाजून घेतलेले पदार्थ टाकायचे आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकून आपल्याला याची बारीक फाईन पेस्ट करायची आहे. तर या ठिकाणी बघा आपण कश्मीरी लाल तिखट दोन चमचे टाकलेला आहे. तुम्ही जर देगी मिर्च वापरली असेल भाजताना तर कश्मीरी लाल तिखट स्किप करा. पाणी टाकून मी याचं अगदी बारीक वाटण तयार करून घेणार आहे. इथे महत्त्वाची टीप आहे, यामधली जी खसखस आहे ती व्यवस्थित वाटून घेणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे अगदी बारीक याला वाटून घ्या. तर आपलं या ठिकाणी वाटण रेडी आहे. आता कढईमध्ये आपल्याला तीन मोठे चमचे तेल घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की एक तमालपत्र आणि सुक्या तीन लाल मिरच्या मी यामध्ये ॲड केल्या आहे. यामुळे अगदी ढाबा स्टाईल दिसायला ही ग्रेव्ही दिसते.
यामध्ये आता आपल्याला दोन मीडियम आकाराचे कांदे अगदी पातळ लांबट आकारात कट करून ॲड करायचे आहे आणि अगदी ब्राऊन रंग येईपर्यंत लो टू मीडियम फ्लेमवर हे परतवायचे आहे. कांदा लवकर परतवण्यासाठी यामध्ये तुम्ही चिमूटभर मीठ घातलं ना तरीही चालेल. तर कांदा छान पर परतला जातोय तोपर्यंत तुम्हाला निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. बघा कांदा छान असा ब्राऊन रंगावर आलेला आहे. आता या स्टेजला आपल्याला दीड चमचा आलं लसणाची पेस्ट यामध्ये ॲड करायची आहे. आलं लसूण टाकल्यावर सुद्धा ते चांगलं परतवायचं, अगदी त्याचा कच्चापणा व्यवस्थित गेला पाहिजे. महत्त्वाच्या या छोट्या छोट्या टिप्स आहे ज्या वापरून तुम्ही बनवलेली चिकन ग्रेव्ही अप्रतिम चवीची बनेल. छान आलं लसूण परतवलं गेलं की यामध्ये एक मोठ्या आकाराचा टमॅटो मी अगदी बारीक कट करून टाकलेला आहे, किंवा तुम्ही टमॅटो प्युरे यामध्ये टाकली तरीही चालेल. आता टमॅटो लवकर शिजावा यासाठी मी यामध्ये पाव चमचा मीठ टाकलेलं आहे. टमॅटो मात्र व्यवस्थित शिजवून घेणं खूप गरजेचं आहे. अगदी मॅश होईपर्यंत, तेल सुटेपर्यंत आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. त्यामुळे यावर असं झाकण ठेवायचं, मध्ये मध्ये हे झाकण दोन एक वेळेस उघडून बघायचं, टमॅटो व्यवस्थित परतवायचा आणि पुन्हा झाकण ठेवायचं आहे. यामधला जो टमॅटो आणि कांदा आहे जो अगदी व्यवस्थित शिजला तर या ग्रेव्हीला चव अगदी ढाबा स्टाईल येते, त्यामुळे व्यवस्थित शिजवून घ्या. पुन्हा सांगते, अगदी तेल सुटलेलं आहे टमॅटोला. आता आपण यामध्ये सुके मसाले घालूयात. तर एक छोटा चमचा भरून धना पावडर, रेग्युलर लाल तिखट एक चमचा टाकला आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि अर्धा चमचा जिरा पावडर टाकायची आहे. हे सुके पदार्थ टाकले की पुन्हा याला मंद आचेवर चांगलं परतवायचं, अगदी तेल सुटेपर्यंत हे शिजवायचे आहे. एखाद मिनिटासाठी मंद आचेवर याला एक वाफ काढायची, म्हणजे मसाले बघा अगदी मस्त या ठिकाणी शिजलेले आहे, एकजीव झाले आहे. आता यामध्ये आपण एक किलो स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन ॲड करायचं आहे. आता लगेचच यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं नाही आहे. आधी या सुक्या मसाल्यांमध्ये किंवा कांदा लसूणमध्ये व्यवस्थित याला परतवायचं. स्वतःचं अंगाचं पाणी हे सोडायला लागतं, इतपत आपल्याला याला परतवायचं आहे. चवीनुसार लगेच यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ टाकलं की यावर झाकण ठेवायचं, म्हणजे चिकन लवकर पाणी सोडतं आणि मस्त शिजायला आणि चवीलाही छान लागतं. तर या ठिकाणी दोन तीन मिनिटासाठी मी हे असं झाकून ठेवलं होतं. मध्ये मध्ये एखाद दोन वेळेस झाकण उघडायचं आणि याला परतवून घ्यायचं आहे. एकदा या पद्धतीने तुम्ही ही चिकन ग्रेव्ही करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर मी पुन्हा यावर झाकण ठेवून पुढील दोन ते तीन मिनिटासाठी याला वाफवून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता असं चिकनला पाणी सुटलेलं आहे. आता आपण जो वाटण बनवलेलं आहे ते सगळं वाटण यामध्ये घालायचं आहे. यामध्ये महत्त्वाची टीप म्हणजे हे वाटण करताना खसखसीचे दाणे बऱ्याचदा व्यवस्थित वाटले जात नाही, त्यामुळे आवश्यकतेनुसार पाणी टाकून अगदी बारीक हे वाटण तयार करा. आणि तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
एखाद दोन मिनटासाठी या वाटणामध्ये याला चांगलं परतवायचं आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी ॲड करून ते पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे. तर शक्यतो चिकन ग्रेव्ही शिजवताना गरम पाण्याचाच ॲड करा, म्हणजे अगदी चिकन व्यवस्थित मऊसूत शिजतं. आता पुढील चार पाच मिनटासाठी आपल्याला याला चांगलं दणदणून वाफवून घ्यायचं आहे आणि मग शेवटी आपल्याला यामध्ये अर्धा कप फेटून घेतलेलं फ्रेश दही घालायचं. दही घातलं की पुन्हा याला चांगलं मिक्स करायचं आहे आणि झाकण ठेवून अगदी चिकन मऊसूत शिजेपर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. पुढील आठ दहा मिनिटामध्ये हे चिकन मंद आचेवर व्यवस्थित शिजतं. मस्त कोथिंबीर टाकून सर्व करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपली ही अगदी झणझणीत चिकन रस्स्याची भाजी रेडी झाली आहे. तुम्हीसुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.